सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
आपण आत्ता आहोत अजिंक्यतारा किल्ल्यावर. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ अगदी आत्ताच काही वेळापूर्वी दरड एक छोटासा भाग कोसळलेला आहे. इथे काही नागरिक आहेत जे सतत इथं मॉर्निंग वॉकला येत असतात. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. सर, काय नाव आपलं?
सूर्यकांत शामराव दाटे. या मराठ्यांची चौथी राजधानी असणारा हा अजिंक्यतारा किल्ला आणि या अजिंक्यतारा किल्ल्याची एक मजबूत अशी तटबंदी होती, पण त्या तटबंदीच्या बाजूलाच असणारं जी झाडं वाढलेली होती आणि त्या झाडांच्या मुळ्या या ठिकाणी त्या दगडांच्या मध्ये शिरल्यामुळं आज रविवारी आम्ही फिरायला येत असताना या ठिकाणी एक दरड कोसळलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी ही अतिशय धोकादायक झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी नागरिकांनी किंवा मॉर्निंग वॉकला येणाऱ्या सकाळी येणाऱ्या लोकांनी असेल, त्याचबरोबर या ठिकाणी सकाळी फिरायला येणारे जे पर्यटक असतात, तर त्यांनी सतर्क राहायला पाहिजे.
पर्यटक
जरी या ठिकाणी चांगला रस्ता बनवलेला असला तरीसुद्धा या ठिकाणी ज्या जुन्या झालेल्या वास्तू आहेत, त्यामुळं याजवळ फिरताना, याजवळ फोटो किंवा सेल्फी काढत असताना पर्यटकांनी याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Lokvrutta news.